असताना मी ती अशीच पाठ केली होती, ती मला आज आठवते. ओळखलात का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलात का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. म्हणजे पावसाळ्याचे दिवस असताना त्या एका मुलाची एक कथा आहे, जी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आज मी साहेबांसमोर मांडत आहे. ओळखलात का सर मला, पावसात आला कुणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. आठवण म्हणून डोळ्यामध्ये पाणी तेवढे उरले. आठवण म्हणून डोळ्यामध्ये पाणी तेवढे उरले. खिशाकडे हात जातात, म्हणजे ते जे एका मुलाच्या शिक्षकाकडे जातो आणि आपली व्यथा सांगतो, त्यावेळी त्या शिक्षकांना असं वाटतं की या मुलाला काहीतरी मदत करावी, म्हणून ते खिशाकडे हात देतात. खिशाकडे हात जातात, हसत हसत उठला, पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला. पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. साहेबांनी आदेश द्यावा, विधानसभेसाठी आम्ही लढण्यासाठी तयार आहोत, एवढीच एक अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मनसेचे जिल्हाध्यक्ष.